जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शिवजयंती उत्सव 2025 हा उत्सव हिंदू एकता आंदोलन कोल्हापूर यांच्या वतीने आज मंगळवार दिनांक 29 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजून 10 मिनिटांनी शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. यानंतर संघटनेच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या हस्ते शिवमूर्तीचं पूजन करून शिवछत्रपतींच्या जयघोषात शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाला हिंदू एकता आंदोलन जिल्हाध्यक्ष दीपक देसाई, चंद्रकांत बराले, अनिकेत पवार, हिंदूराव शेळके, आनंदराव कवडे, नंदकुमार आहिर, गणेश नारायणकर, संजय साडविलकर, बबनराव लगारे इत्यादी नवीन व जुने हिंदू एकता आंदोलनाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी राकेश पुराणी, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.